Good afternoon student. या लेक्चरमध्ये आपण एम पी एस सीचा सिलॅबस काय, म्हणजे स्पेसिफिकली आपण प्री एक्झामसाठी जो काय सिलॅबस आहे तो डिस्कस करणार आहोत. नंतर कोणती पुस्तके वाचू आणि StateBoard पुस्तके वाचणे महत्त्वाचे आहे का, ह्या गोष्टी आपण थोड्या शॉर्टकटमध्ये डिस्कस करू. आता बघा, पहिले आपण बघू की सिलॅबस काय असायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी थोडंसं याला क्लिअर करतो. पहिला जो सिलॅबस दिलेला आहे मी, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, म्हणजे आपण त्याला महाराष्ट्र ग्रुप बी एक्झाम म्हणतो. आता या ग्रुप बी मध्ये कोणकोणते पोस्ट असतील तर P S I, S T I, S O आणि एस आर, म्हणजे ज्याला सब रजिस्टर म्हणतो. तर हे चार पदासाठी ही एक्झाम घेण्यात येतील येत असते. म्हणजे कोणती? Maharashtra group B, P S I, S T I, S O आणि सब रजिस्टर म्हणजे एस आर, या चार पदासाठी ही एक्झाम घेण्यात येते. आता याच्यामध्ये प्री एक्झाम शंभर मार्काची असेल. नंतर याची मेन्स एक्झाम जी असते ही चारशे मार्काची असते. हे इथं इथं दिलेलं आहे बघा. त्याचे दोन पेपर असतात. पहिला असते मराठी इंग्लिशचा एक आणि दुसरा असते सामान्य अध्ययन. इथं एकच पेपर असते सामान्य अध्ययन म्हणजे पूर्व परीक्षेसाठी. नंतर पी एस आयसाठीच फक्त ही शारीरिक चाचणी व मुलाखत केवळ पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय पदासाठीच राहील. त्याच्यामध्ये शारीरिक चाचणी म्हणजे ग्राउंड शंभरचं असेल आणि इंटरव्ह्यू चा चाळीस मार्काचा असेल. आता बघा, परीक्षा योजना. पहिले प्री एक्झामसाठी कसे असते की प्रश्नपत्रिका एकच म्हणजे पेपर एकच असते, त्याचं नाव असते सामान्य क्षमता चाचणी किंवा सामान्य अध्ययन म्हणतो आपण. शंभर प्रश्न असतात, शंभर मार्क्स असते, वेळ असते साठ मिनिट. हे इथं दिलं एक तास, म्हणजे साठ मिनिटात आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग कशी असते तर वन बाय फोर, प्रत्येक क्वेश्चन मागे वन बाय फोर एवढी निगेटिव्ह मार्किंग असेल. आणि ही ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम असेल, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह नसणार आहे. म्हणजे चार ऑप्शन दिलेले असतील, त्याच्यापैकी आपल्याला कोणतं करेक्ट ऑप्शन आहे ते लिहायचं आहे. लेवल असेल डिग्री लेवलचा पदवी आणि माध्यम असेल मराठी व इंग्रजी, म्हणजे वर मराठीमध्ये क्वेश्चन असते, त्याचं ट्रान्सलेशन खाली इंग्लिशमध्ये असणार. म्हणजे आपल्याला एवढं लक्षात आलं की शंभर प्रश्न असतात, शंभर मार्क्स असते, वेळ साठ मिनिट म्हणजे एक तास असतो आणि वन बाय फोर निगेटिव्ह असते. लेवल जी असते ते पदवी लेवल म्हणजे डिग्री लेवलची असते आणि माध्यम कोणतं असते मराठी आणि इंग्लिश, म्हणजे मराठीमध्ये तोच क्वेश्चन असतो आणि इंग्लिशमध्ये सेम त्याचं ट्रान्सलेशन खाली दिलेलं असते. आता बघू, हे आपल्याला समजलं. आता सध्या कोणत्या एक्झामचं पाहतोय आपण? Group B, P S I, S T I, S O आणि एस आर. आता बघू, आता त्याच्यानंतर बघा, मी थोडंसं क्लिअर करतो याला. हे आपण परीक्षेचा पॅटर्न बघितला. आता सिलॅबस काय आहे बघा. आता विषय कोणकोणते असतील, सिलॅबस इथं दिलेला अभ्यासक्रम, विषय, पहिला विषय कोणता आहे? इतिहास. आता इतिहासमध्ये काय काय दिलं? आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. आता बघा, सिलेबसमध्ये यांनी असं डिटेल दिलं नाही की इतिहासामध्ये आम्ही काय विचारू, अठराशे सत्तावनचा उठाव विचारू की स्वातंत्र्य सैनिक विचारू का चार्टर्ड ॲक्ट विचारू का वूडचा खलिता विचारू, असं काही स्पेसिफिक दिलं नाही. फक्त एवढंच एकाच लाईनमध्ये सिलेबस दिलेला आहे. नंतर भूगोल दुसरा सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या भूगोल विश महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह मग याच्यामध्ये हे कंटेंट दिलेलं आहे. नंतर तिसरा ज्याला अर्थशास्त्र किंवा आपण अर्थव्यवस्था म्हणतो, याच्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था. आता हे सिलेबस कसं आहे, पूर्ण डिटेल दिलेलं नाही, फक्त त्यांनी एक फक्त सब्जेक्टचे नाव दिले इनडायरेक्टली, म्हणजे सिलेबसमध्ये डिटेल दिलेला नाही. नंतर चालू घडामोडी चौथा विषय, ज्याला आपण करंट अफेअर म्हणून, म्हणजे याच्यामध्ये काय येईल, महाराष्ट्रातील येतील, भारतातील आणि जगातील येतील. नंतर राज्यशास्त्र, ज्याला आपण राज्यघटना म्हणतो. नंतर सामान्य विज्ञान जनरल सायन्स, याच्यामध्ये कोणकोणते असतील, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, झुऑलॉजी, बॉटनी आणि हायजीन हे आरोग्यशास्त्र पाच कंटेंट आहे त्याच्यामध्ये. नंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, ज्याला अंकगणित म्हणतो, त्याच्यामध्ये काय काय बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि पर्सेंटेज, ज्याला टक्केवारी म्हणतो. नंतर रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी हा सुद्धा असते. उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी याच्यावर प्रश्न असतील. म्हणजे आपल्याला किती आठ विषय दिलेले आहे पूर्व परीक्षेमध्ये. नंतर बघू आता आता बघा याच्यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, याच्यामध्ये बघा आता पहिले आपण जे बघितलं होतं ते कस कशाचं बघितलं, ग्रुप बी चं बघितलं होतं. ग्रुप बी मध्ये P S I, S T I, S O आणि एस आर होते. आता बघा याच्यामध्ये Maharashtra Civil Service Gazetted Combined pre pre Examination, याच्यामध्ये दोन पेपर होते, पहिले याच्यामध्ये एकच होता. आता बघा पेपर वन, पेपर वन किती दोनशे मार्क्स आणि वेळ किती दिलेला आहे दोन तास, लेवल दिलेली आहे पदवी आणि माध्यम मराठी आणि इंग्रजी, हे सुद्धा ऑब्जेक्टिव्ह परीक्षा असेल. नंतर दुसरा पेपर दिलेला आहे अर्थ अर्थकारी, म्हणजे त्याला आपण क्वालिफाईंग नेचर म्हणतो, हा सुद्धा दोनशे मार्काचा आहे, दोन तास आहे आणि याच्यामध्ये जनरली ऐंशी प्रश्न असतात, याच्यामध्ये शंभर प्रश्न असतात, शंभर प्रश्न दोनशे गुण, वेळ दोन तास, याच्यामध्ये ऐंशी प्रश्न दोनशे गुण म्हणजे एक प्रश्न अडीच मार्काचा असेल. आणि आता बघा हा सी सॅट अर्थधारी म्हणजे अर्थकारी म्हणजेच काय क्वालिफाईंग नेचर असून याच्यामध्ये किमान तेहतीस टक्के गुण म्हणजे दोनशे पैकी सहासष्ट मार्क घेणं आवश्यक आहे, तरच तो आपला पुढचा पेपर चेक होईल, अदरवाईज आपण तिथंच डिस्क्वालिफाय होणार. आता बघा नकारात्मक गुणदान पेपर वन करिता पेपर दोन मधील डिसिजन मेकिंग हा जो काही पाच प्रश्न असतात याला निगेटिव्ह नसते, बाकी सर्व पेपरमध्ये वन बाय फोर हे निगेटिव्ह असेल. डिसिजन मेकिंगसाठी जो काही पेपर टू मध्ये आहे डिसिजन मेकिंग पाच प्रश्न जे येतील त्याच्यासाठी निगेटिव्ह नसेल, बाकी इतर सगळ्यासाठी निगेटिव्ह वन बाय फोर असेल. आता त्याच्यामध्ये बघू सिलेबस काय काय आहे, क्लिअर करतो मी थोडी इथं.
सिलेबस आता याच्यामध्ये आपण बघितलं की याच्यामध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर दोनशे मार्काचा म्हणजे शंभर प्रश्न दोनशे मार्क आणि वेळ किती आहे दोन तास, निगेटिव्ह वन बाय फोर. आता त्याच्यामध्ये काय दिलेलं, राज्य व राष्ट्रीय राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी म्हणजे हा करंट अफेअर झाला. नंतर इतिहास दुसरा सब्जेक्ट झाला. तिसरा हा भूगोल, याच्यामध्ये महाराष्ट्राचा भू भारताचा आणि जगाचा भूगोल सुद्धा प्राकृतिक सामाजिक सगळा भूगोल याच्यामध्ये कव्हर झालेला आहे. नंतर याच्यामध्ये भारत आणि भारत आणि महाराष्ट्र राज्यशास्त्र व प्रशासन म्हणजे कोणता सब्जेक्ट झाला, हा राज्यघटना झाला. नंतर आर्थिक सामाजिक शाश्वत विकास म्हणजे हा कोणता अर्थशास्त्र. नंतर पर्यावरण परिस्थितिकी जैवविविधता हवामान बदल म्हणजे कोणता पर्यावरण हा सब्जेक्ट. आणि शेवटचा असते सामान्य विज्ञान. आता इथं बघा हे जी एस वन मध्ये गणित बुद्धिमत्ता इथं नाही, कारण की तो कशामध्ये गेलेला पेपर टू मध्ये सीसॅट मध्ये. सीसॅट म्हणजे कोणता सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट याच्यामध्ये तो गणित बुद्धिमत्ता गेल्यामुळे हा पेपर वन मध्ये येणार नाही तो इथं. नंतर आपण बघू की पेपर दोन याच्यामधला काय असते. आता पेपर दोन मध्ये काय काय असणार इथं, पेपर दोन दोनशे मार्क, वेळ असते दोन तास, प्रश्न असतील ऐंशी, एक प्रश्न असेल अडीच मार्काचा. आता याच्यामध्ये पहिलं टॉपिक दिलेलं आहे कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन. याच्यामध्ये पॅराग्राफ असतील म्हणजे जवळपास नऊ पॅराग्राफ हे मराठीमधले आणि एक पॅराग्राफ किंवा दोन पॅराग्राफ हे इंग्लिशमधले असतील, म्हणजे पन्नास प्रश्न हे पॅराग्राफवर असतील. नंतर जे पंचवीस प्रश्न असतील ते असतील ॲप्टिट्यूड रिझनिंग, नॉन व्हर रिझनिंगमध्ये व्हर्बल आणि नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणजे तसे पंचवीस म्हणजे किती झाले पन्नास आणि पंचवीस झाले पंच्याहत्तर, आणि पाच प्रश्न हे डिसिजन मेकिंगचे याच्यामध्ये असतील, म्हणजे टोटल ऐंशी प्रश्न, एक प्रश्न अडीच मार्काचा आणि टोटल गुण किती झाले दोनशे गुण. आता बघा याच्यामध्ये कसं असते की जे क्वालिफाईंग नेचर आहे म्हणजे याच्यामध्ये तेहतीस टक्के गुण आपल्याला घ्यावे लागतात, म्हणजे दोनशे पैकी सहासष्ट मार्क घेणं कंपल्सरीच आहे, तरच आपल्या पुढच्या जी एस वनचा विचार होऊ शकतो. अदरवाईज इथं जर आपण सहासष्ट नाही मिळाले तर तिकडे आपण दोनशे पैकी दीडशे जरी घेतले तरी फायदा नसतो. दोन्ही पेपरचं दोन्ही एक्झामचं म्हणजे ग्रुप बीचं आपल्याला पूर्वपरीक्षाचं स्ट्रक्चर लक्षात आलं. गुरु नंतर स्टेट सिव्हिल सर्व्हिस म्हणजे ज्याला राज्यसेवा म्हणतो आपण त्याचंही सुद्धा आपल्याला पूर्वपरीक्षेचं स्वरूप लक्षात आलं आलेलं आहे. म्हणजे राज्यसेवा म्हणजे कोणती, आता नाव बदललं, महाराष्ट्र नागरिक Maharashtra civil service gazetted combine prelims exam त्याला म्हणतात. आता आता बघा हे सिलेबस आपण पूर्वपरीक्षेचं एक स्ट्रक्चर, त्याचं किती मार्काचे आणि निगेटिव्ह किती असते, किती वेळ असतो, हे सगळं आपण बघितलं. आता याच्यासाठी पुस्तके कोणती वापरायची असतात, इकडे येतो मी.
आता बघा पुस्तके, म्हणजे हेच पुस्तकं आवश्यक नाही, म्हणजे तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीची पुस्तकं तुम्हाला ज्याच्यामधून समजते ते पुस्तकं सुद्धा तुम्ही वाचू शकता. हे काही एक रेफरन्स जनरल लिस्ट दिली मी की ज्याला वा-, याच्यातून समजत असेल तर याच्यातून वाचा, अदरवाईज दुसरे कोणते बुक समजत असेल तर त्याच्यातून वाचले तरी चालते. आता पहिला विषय कोणता घेतला आपण? इतिहास. इतिहास मध्ये पहिले लिहिलं मी की समाज समाधान महाजन सर यांचं पहिलं पुस्तक, आणि दुसरं लिहिलं की प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास, हे युनिक अकॅडमी. आता बघा इथं जिथं तिथं मी सिव्हिल सर्व्हिसेस स्लॅश राज्यसेवा लिहिलं, म्हणजे ते तो जो आहे हा कंबाईनसाठी नाही, म्हणजे ग्रुप बी साठी हा विषय नाही, म्हणजे प्राचीन मध्ययुगीन भारताचा इतिहास हे ग्रुप बीच्या कंबाईनमध्ये येणार नाही. बाकी ग्रुप बी आणि राज्यसेवा हे सेमच आहे सगळे, फक्त जिथे जिथे मी सिव्हिल सर्व्हिस लिहिलेलं आहे किंवा राज्यसेवा लिहिलेलं आहे ते फक्त सिव्हिल सर्व्हिससाठीच असेल, म्हणजे तो कंबाईन्स कंबाईनसाठी असणार नाही. म्हणजे मी कशा समोर लिहिलं, इथं एक लिहिलं, इथं एक लिहिलं, इथं एक लिहिलं, म्हणजे हे तीन सब्जेक्ट हे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीच असतील, कंबाईनसाठी असणार नाहीत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा नंतर आहे भूगोल. भूगोलसाठी मी लिहिलेलं आहे ए बी सौदी सर, नंतर डॉक्टर इंद्र इंद्रजित राठोड सर यांचं कोणतं एक फिजिकल जिओग्राफी हे फार छान बुक आहे, फक्त राज्यसेवावाल्यांनीच वापरायचं वापरलं तर चालते, म्हणजे कंबाईनवाल्यांनी वापरलं तरी चालते किंवा स्पेशली राज्यसेवावाल्यांनी वापरले तर फार चांगले आहे. नंतर अर्थशास्त्राचं देसले सरांचं बुक आहे, कोळंबे सरांचं, या दोनपैकी कोणतंही तुम्हाला जे सोप्या भाषेत वाटते ते तुम्ही वाचू शकता. नंतर राज्यघटनेसाठी सुद्धा कोळंबे सरांचं बुक आहे आणि एक एम लक्ष्मीकांत सरांचं बुक आहे. तुम्हाला जे काय दोनपैकी कोणतं जे सोपं वाटत असेल ते तुम्ही वाचू शकता. नंतर विज्ञानसाठी लुसेंट जनरल सायन्स किंवा डॉक्टर सचिन भस्के सर या दोनपैकी कोणतंही एक बुक तुम्हाला जे काही सोप्या भाषेत वाच वाटत असेल ते वाचू शकता. नंतर पर्यावरणासाठी, पर्यावरण फक्त राज्यसेवेसाठीच आहे, त्याच्यामुळे मी ब्रॅकेटमध्ये सिव्हिल सर्व्हिस राज्यसेवा साठी लिहिलेलं आहे. म्हणजे group B P S I S T I S O S आरच्या पूर्वपरीक्षेत असणार का, तर पर्यावरण येत नाही जनरली, आला तर म्हणजे आला जरी त्याच्यावर क्वेश्चन तर तो भूगोलामध्ये कव्हर होईल. मग आता हे पर्यावरणासाठी कोणतं वाचायचं आहे, शंकर I S अकॅडमीचं एक बुक वापराय वापरायचं आहे. नंतर अंकगणित व बुद्धिमत्ता याच्यासाठी आरगडे सरचं बुक वापरू शकता किंवा तुम्हाला वाटलं तर ढवळे सरांचं बुक, दोन्ही पुस्तकं फार चांगली आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला जे काही सोप्या भाषेत वाटत असेल ते तुम्ही वापरू शकता. नंतर चालू घडामोडी एक सब्जेक्ट असते, त्याच्यामध्ये परिक्रमाची दर महिन्याला एक मॅगझिन येते. नंतर इयरबुक सिम्प्लिफाईडचं चांगलं आहे किंवा दुसरं तुम्हाला जे काही वाटत असेल चांगलं तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. ही म्हणजे मी काय असं म्हणत नाही की हेच वाचा, तुम्हाला जे एक जनरल लिस्ट दिली मी तुम्हाला, त्यातलं जे काय वाचायचं आहे किंवा या लिस्टच्या पलीकडे सुद्धा ज्या बुकमधून तुम्हाला समजते किंवा ज्या बुक तुम्हाला आवडीचं आहे ते सुद्धा तुम्ही वाचू शकता.
नंतर बघा प्रश्नपत्रिका. आता ते कसं असतं की आपण सिलेबस वाचला, पुस्तकं वाचली, पण जोपर्यंत आपल्याला प्रश्नपत्रिका कळत नाही तोपर्यंत आपल्याला नेमकं काय वाचायचं त्या पुस्तकामधलं किंवा किंवा त्या सिलेबसमधलं ते कळत नाही. मग त्यासाठी आपल्याला अथॉराइज सोर्स कोणता असते की आयोगाच्या एम पी एस सीच्या मागील प्रश्नपत्रिका रेफर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असते. मग मागील प्रश्नपत्रिका कुठून रेफर करायचे, तर हे लोकसेवा पब्लिकेशनचं एक एकवीस हजार किंवा मला वाटते आता वाढली असेल संख्या, तर ते फार छान बुक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे जुने म्हणजे group A, group B, group C जे काही सगळ्या एक्झाम असतील किंवा महिला बाल विकासची असेल किंवा दुसऱ्या सरळ सेवा, सगळे पुस्तकं सरांनी फार छान दिलेले क्वेश्चन एका जागेवर केलेलं आहे. तर इथं एका जागेवर तुम्हाला सगळं मागील एम पी एस सीच्या क्वेश्चन पत्रिका तुम्हाला इथं रेफर करायला, म्हणजे त्याच्यानुसार तुम्हाला डायरेक्शन मिळेल मिळेल ना. नाहीतर काय होते, सिलेबस भरपूर दिलेला आहे, पुस्तकाची लिस्ट, पण नेमकं त्यातलं वाचायचं काय, महत्त्वाचं कोणतं, सोडून कोणतं द्यायचं हेच कळत नाही. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका मागच्या जे आहेत ते रेफर करणं फार महत्त्वाचं असते, कारण की त्याच्यानुसारच आपल्याला एक अथॉराइज डायरेक्शन मिळत असते. नंतर आता बघा की बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न विचारतात, सर मग स्टेट बोर्डामधून प्रश्न येत नाहीत, मग ते वाचावं लागते का? तर हो, तर स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचणं महत्त्वाचं आहे. कारण की बघा, पाया मजबूत करण्यासाठी स्टेट बोर्डची पुस्तके किमान दोन वेळा वाचणे आवश्यक आहे. जे आपण हे बुकची एक लिस्ट दिली तर ते समजण्यासाठी पहिले काहीतरी बेसिक लागेल ना, तर बेसिक पक्क करण्यासाठी ते स्टेट बोर्डाची किमान दोन वेळा व्यवस्थित म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाचणं आवश्यक आहेच. त्याशिवाय तुम्हाला जे काही मागच्या आपण स्लाइडमध्ये ही जी काही बुक लिस्ट दिली, एक मिनिट दाखवतो, ही ही समजणार नाही, कारण की याचा बेस StateBoard आहे. म्हणजे स्टेट बोर्डचा एकदा पाया किंवा बेस किंवा फाउंडेशन एकदम तुमचा बऱ्यापैकी पक्का झाला तर हे बुक समजायला मदत होईल. अदरवाईज तुम्ही जर डायरेक्ट हे बुक घेतले ना, वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला ते कळणार नाही. त्याच्यामुळे त्याच्या अगोदर बेस पक्का करण्यासाठी हे स्टेट बोर्डाचे पुस्तकं किमान दोन वेळा तरी व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी वाचायचीच आहेत. तर आता याच्यामध्ये बघा, स्टेट बोर्डाची कोणकोणते बुक जनरली वाचली पाहिजे विद्यार्थ्यांनी. विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र आणि पर्यावरण. आता बघा मी काय लिहिले तर पाचवी ते बारावी, जनरली हे पाचवी ते बारावी सगळे पुस्तकं, म्हणजे काही वेळा अर्थशास्त्र पाचवीला नसेल पण कुठंतरी समोर दिलं असतं ते. एक सांगायचा अर्थ म्हणजे नंतर एन्व्हायरमेंट काहीतरी कुठंतरी भूगोलाच्या पाठीमागं दिलं असेल. म्हणजे हे जे काही तुम्हाला घटक दिसतील, म्हणजे कोणतं विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, एन्व्हायरमेंट, मग याच्यामध्ये पाचवी ते बारावी इयरमध्ये ते कुठेही दिसू शकतं. काही विषय कोणत्या वर्षासाठी नसतील, एखादा विषय पाचवीसाठी नसेल, एखादा विषय सहावीसाठी नसेल किंवा असं काहीतरी असेल, पण त्याच्यामध्ये या पाचवी ते बारावी सांगायचा शब्दशः अर्थ म्हणजे काय, पाचवी ते बारावी यात कुठेही हा घटक जर दिसला तर ते एकदम आपण वाचून घ्यायचा आहे. आणि इतिहासात स्पेसिफिकली हे जुनं जे अकरावीचं इतिहासाचं बुक आहे ना ते फार चांगलं आहे, तर ते त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे.
तर होप करतो की बऱ्यापैकी हे तुम्हाला समजलं असेल, एक जनरल मी काही जे डिस्कशन केलं. जर ही माहिती महत्त्वाची वाटली तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.